मित्रांनो, आज आपण या सौंदडीच्या झाडापाशी बोरवेल आणि विहिरीचा पॉईंट कसा काढायचा आणि ह्या सौंदडीचं झाड कसं आहे तर ते पण बघणार आहे. आणि सौंदडीच्या झाडाखाली पाणी आहे का नाही ते चेक करायचं आहे आपल्याला. आणि सौंदडीचं झाड हे पक्षाच्या विष्ठेमधून तयार झालेलं असतं आणि याला कोणी याची लागवड पण करू शकत नाही. म्हणजे कसं, या सौंदडीचे झाड आहे, हे सौंदडीच्या झाडाखाली आता मी समजा इथं नाही, तिथे नारळ ठेवलेला आहे, ते नारळ बघा तिथे पॉईंट काढलेला आहे. आणि त्याच्याच हे आता समजा ते टांगखळा असल्यामुळे त्या सौंदडीच्या झाडाला वेढून घेतलेलं आहे त्या टांगखळीनं, पण तिथे पॉईंट आहे म्हणजे विहिरीचा किंवा बोरवेलचा. पण प्रत्येक सौंदडीच्या झाडाखाली पाणी असते असं नाही मित्रांनो. पण मित्रांनो, हे सौंदडीचं झाड आहे, उन्हाळ्यामध्ये हिरवगार आहे. म्हणजे जे झाड उन्हाळ्यामध्ये हिरवगार असेल तर त्याच्यापाशी पॉईंट शोधला तर 100% पाणी लागू शकते. तर मित्रांनो, हे झाड आहे मध्ये आतमध्ये तुम्हाला दाखवतो आणि कॅमेरा जवळ घेऊन तुम्हाला ते झाड दाखवतो कसं आहे ते झाड आणि त्याच्यापाशी. मित्रांनो, हे सौंदडीचं झाड आहे, बघून घ्या. ही अशी त्याची पालवी असते आणि त्याचं खोड आहे मित्रांनो. हे बघा, हाईट खूप आहे पण याला या टांगखळीने वेढून घेतलेलं आहे, त्याच्यामुळे ते दिसत नाही. इथे पहा, उन्हाळ्यामध्ये हिरवगार आहे आणि आपला पॉइंट इथे निघलेला आहे आणि इथे सौंदडीचं झाड आहे. पॉइंट इकडे पण निघू शकतो, इकडे पण निघू शकतो, आसपास पॉइंट निघतो. तर मित्रांनो, तुम्हाला लाईव्ह चालू करून दाखवतो पॉइंट कसं काढायचं सौंदडीच्या झाडापाशी. मित्रांनो, हे सौंदडीचं खोड आहे हा आणि ते पॉइंट निघलेला आहे. तर मित्रांनो बघा, सौंदडीपाशी पाणी आहे का नाही ते बघा. इथे पॉइंट काढला होता आपण आणि प्रत्येक सौंदडीपाशी पाणी नसते मित्रांनो. आणि आमच्या शेतात 2-3 सौंदड आहे, पण उन्हाळ्यात वाळतात त्या. आणि ते आता ही सौंदड आहे ती उन्हाळ्यात हिरवीगार आहे, उन्हाळ्यात सुद्धा हिरवीगार असते आणि पावसाळ्यात सुद्धा राहते. आणि मित्रांनो हे बघा, मित्रांनो हे बघा, हाताकडे लक्ष द्या.
मित्रांनो, नारळ थांबत नाही हातात. हे बघा मित्रांनो, नारळ फुल पाणी कमी आहे त्याच्यात, तरी पण रिस्पॉन्स चांगला देतोय. आणि हे सौंदडीचं झाड आहे, बघून घ्या. आणि हे त्याची पालवी खाली होती म्हणून मी तुम्हाला दाखवली. तिची हाईट खूप आहे आणि त्याला उन्हाळ्यात हिरवंगार खूप असतं मित्रांनो. पण मग तुम्हाला शेतकरी मित्रांच्या कमेंट होत्या म्हणून मी तुम्हाला हे झाड दाखवलं. आणि सौंदडीचं झाड कोणतं आहे आणि याच्या खाली खरंच पाणी असते का, तर ते दाखवलं. पण प्रत्येक सौंदर्य झाडाखाली, माझं मत आहे, प्रत्येक सौंदर्याच्या झाडाखाली पाणी नसतं. काही तुरळक सौंदर्य राहत्या ज्या उन्हाळ्यामध्ये हिरवेगार आहे त्याच्या खाली पाणी असू शकतं. मित्रांनो, तुम्हाला नवीन स्टेप सांगणार आहे, साधन सोपं. जर तुमच्या शेतात सौंदर्य असेल आणि इथे गबळी पाठीमाग म्हणजे आपलं बांधाच्या कडेला हे आपले सौंदड आहे आणि पण आपल्या शेतात एक का व्हायना लाईन पलीकडच्या क्षेत्रात बाजूच्या तिकडे पण लाईन गेलेली असेल आणि आपल्या क्षेत्रामध्ये एखादी लाईन असेल मित्रांनो. पण मग आपल्या क्षेत्रा म्हणजे खाली आमचं क्षेत्र आहे मित्रांनो आणि तिकडे पॉईंट निघन ही मला याची खात्री आहे. ही लाईन आहे मित्रांनो, ही एक लाईन आहे मित्रांनो, ही एकच लाईन आहे. पण दुसरी लाईन बांधे बांधाना येईल, म्हणजे वावराचं शेत वळण म्हणतो आपण, त्या वळणा वळणाने एक लाईन येईल आहे इथे मित्रांनो. बघा खोली कशी ओळखायची पटकन. तर मित्रांनो, एक लाईन लाईनीच्या हातावर म्हणजे लाईनीवर हात ठेवा. लाईनीवर हात ठेवल्यावर 10-20 ने गिनती करा. 10 20 30 40 50 60 60 60 फुटाला किंवा 65 फुटाला हे पाणी लागायचे चान्सेस आहे. तर काय सौंदर्याच्या खाली 80 90 100 पर्यंत पाणी लागू शकते मित्रांनो. आणि 15 इंचीच्या रॉडवर याचा काय रिस्पॉन्स आहे पाण्या आणि सौंदर्य विशेष म्हणजे सॉरी पाणी दाखवतं का ओलसरपणा, म्हणजे काही सौंदर्याखाली ओलसरपणा असतो आणि त्या उन्हाळ्यामध्ये सुद्धा हिरवगार असतात. तर आपले 15 इंचाचे रॉड आहे, ते काय रिस्पॉन्स देतात बघा. हे रॉड आहे तर स्टार्टिंगला जो पॉईंट काढलेला आपण त्याला अशी उलटी धारा किंवा सुईचे धरले. मित्रांनो, हे बघा, क्रॉस निघतो याचा. आणि भवरा पद्धतीने बघा, असा रॉड धरा आणि डायरेक्ट हात करा त्याच्याकडे, तो तिकडे पाणी दाखवतो. म्हणजे हे बघा, आता सरळ हात आणि दिशा इकडे गेली, याचा अर्थ इकडे पाणी आहे. पण किती इंची आहे तर बघूया. आता माझा अंदाजे आपण बघू, नारळ काय सांगतं याच्यावर बघू. आता आपण गिनती करू आता, म्हणजे अर्धा एक इंची, अर्धा एक, दीड, दीड इंचीची लाईन आहे मित्रांनो ही. आणि तिकडे एक लाईन होती, ती बघू आता मित्रांनो. मित्रांनो, ती लाईन बघू. हे बघा, ही लाईन येते. तर 10, 20, 30, 40, 50, 60, 70, ही 70 फुटाला आहे मित्रांनो. ही 65 आणि ती 70, म्हणजे याचा मिलाप जवळपास आहे 100 फुटात आपला बोरवेल पॉईंट यशस्वी होऊ शकतो. आणि इकडे 1.5 इंच पाणी, आणि याच्यात किती इंच पाणी दाखवतो बघा, अर्धा इंच, 1 इंच, 1.5 इंच, 2 इंच, 2 इंचाला नारळ उचललेलं आहे मित्रांनो. आणि कमी धरा थोडं, 2 इंच म्हणजे 1.5 इंच धरा, आणि याच्यात 1 इंच धरा. किती इंच झालं मित्रांनो? 1.5 आणि 1.5 इंच आणि हे 1 इंच, 1.5 आणि ते 2.5 इंची.
मित्रांनो, त्या पॉईंटला 2.5 किंवा 3 इंची पाणी लागण्याचे चान्सेस आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ का बरं थांबवला? माझ्या मोबाईलची चार्जिंग संपल्यामुळे मी व्हिडिओ थांबवला. तर मित्रांनो, यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून आपल्यापर्यंत नवनवीन अपडेट मिळतील. तर मित्रांनो, क्षमा असावी मी व्हिडिओ थांबवला त्याबद्दल. आणि आपण असेच नवनवीन व्हिडिओ आणणार आहे, तर जेणेकरून तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा, तुम्हाला लवकर अपडेट पडतील. तर धन्यवाद, धन्यवाद मित्रांनो.